मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नाशिकच्या दौऱ्यावर. सेंट्रल पॉवर रिसर्च इन्स्टिट्यूटच्या लॅबोरेटरीचं उद्घाटन करणार. तर शिलापूरमध्ये सुमारे एकशे सव्वीस कोटी रुपये खर्चून हा प्रकल्प उभारण्यात आलाय. नागपुरात राष्ट्रवादीचं एकोणीस सप्टेंबरला राष्ट्रीय चिंतन शिबिर. तर येत्या मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचं शिबिर. उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल उपस्थित राहणार. शिर्डीमध्ये सुजय विखेंचे बॅनर फाडल्याचं प्रकरण, तर पोलिसांना तक्रार करणाराच निघाला आरोपी. पोलिसांच्या तपासातनं निष्पन्न. पोलिसांनी आरोपी विशाल अहिरेसह तिघांनाही घेतलं ताब्यात. राज्यात जनगणनेची तयारी सुरू, तर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त. समितीमध्ये गृह, वित्त, महसूल, नगरविकास, ग्रामविकास विभागांच्या अतिरिक्त मुख्य सचिवांचा समावेश. सूचनांची अंमलबजावणी करण्यासाठी समितीची किमान तीन महिन्यातून एकदा बैठक. आम्ही एसआयटीला सहकार्य करायला तयार, आमची चौकशी करा. नवी मुंबईतील भूमाफियांची टोळी हे सगळं करतेय. उमेश अडाणी यांच्यावर बारा गुन्हे दाखल. वर्सोवा वांद्रे सागरी सेतूच्या खर्चात सहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची वाढ. मच्छीमारांच्या मागणीनुसार काही जोड रस्त्यांच्या लॉबीमध्ये बदल करण्यात आले, तर वाढ सुद्धा झाली आहे. प्रत्यक्ष बांधकाम खर्चातील वाढ ही तीन हजार नऊशे कोटी रुपये. पुणे शहराच्या हवेच्या गुणवत्तेत वाढ, तर केंद्र सरकारच्या स्वच्छ वायू सर्वेक्षणामध्ये पुण्याचा पहिल्या दहा शहरात नंबर. पुणे जिल्ह्यामध्ये दोन लाख शहाऐंशी हजाराहून अधिक कुणबी नोंदी आढळल्या. एकावन्न हजार तीनशे एकोणपन्नास जणांनी अर्ज केला होता. अर्ज केल्यानंतर त्यांना दाखले देण्यात आले. आंबेगाव, जुन्नरखेड या तालुक्यातील नागरिकांनी सर्वाधिक कुणबी दाखले घेतले. वाहनांच्या H S R P number प्लेटच्या दरांसंदर्भात याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली, तर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रातील H S R P number प्लेटचे दर कमी असल्याचं नमूद. बोरिवली नॅशनल पार्क कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांचा लाभ मिळणार, तर उच्च न्यायालयाचे सरकारला आदेश. माळी, पहारेकरी, स्वयंपाक आणि इतर मजुरीची कामं करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा यामध्ये समावेश.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.